तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण स्वतःला चॅलेंज दिलं आहे की आपल्याला 30 दिवसामध्ये यूट्यूबचे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आणि जर आपल्या चॅलेंजचा दिवस आहे 21वा आणि जर आपल्या यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत 261. तर लवकरात लवकर तुमच्या सर्व मित्रांना आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून 30 दिवसामध्ये आपले 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले तर आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करणार आहे. तर लवकरात लवकर मित्रांना लिंक शेअर करा आणि तुम्ही सुद्धा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ वाया घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आजचा आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की फोनमधून तुम्ही कसं नवरात्री उत्सवाचा लोगो बनवू शकता. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. जसं की पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरला भेटून जाईल, तुम्ही डाउनलोड करू शकता. तर पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं, सर्च करायचं आहे शेप PNG. ठीक आहे, शेप्स PNG केलं तरी चालेल. शेप्स PNGवर क्लिक करून घ्यायचं. नंतर इथे तुम्हाला जे कोणता शेप आवडेल तिथून डाउनलोड करू शकता तुम्ही. जसं की आपण हा डाउनलोड करू देवीच्या मागच्या साईडला ॲड करण्यासाठी. ठीक आहे, आता आपल्याला लागणार एक बॉर्डर ज्यावर आपण मंडळाचं नाव ॲड करू शकू. अशी बॉर्डर शोधायची आपल्याला. इथे बघू शकता बॅनर शेप PNG असं ऑप्शन भेटतो आपल्याला एक. इथून तुम्हाला जे कोणता शेप आवडेल ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर आपण बघू, थोडं सर्च करू. ओके, जे कोणतं तुम्हाला आवडेल ते तुम्ही डाउनलोड करू शकता, असं काही प्रॉब्लेम नाही. कलर कॉम्बिनेशननुसार तुम्ही डाउनलोड करू शकता इथून. इथे आपण हे घेऊ बॉर्डर ही वाली. डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, तर 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि इथून डाउनलोड इमेजवर क्लिक करायचं. आता आपण काय करू, देवीचा फोटो ॲड करून घेऊ आणि नंतर मंडळाचं नाव वगैरे ॲड करून घेऊ. आणि जर आपल्याला बाकी काही गोष्टी ॲड करायच्या असेल एडिटिंगच्या तर आपण ते नंतर ॲड करू. आता आपण करून घेऊ Pixel application open. Pixel Lab application open केल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे करायचं कॅन्सल, डिफॉल्ट आपण खाली घेऊ थोडं. इथं करायचं इम्पोर्टवर क्लिक आणि ही जे शेप आहे तो आपण इथून करून घ्यायचं इरेज कलर. इरेज कलर करून घेतल्यानंतर थोडंसं वाढवून घेऊ आपण इथं, बस ओके करून घेऊ हा शेप. आणि त्यानंतर इथे आपल्याला काय करता, मंडळाचं नाव ॲड करण्यासाठी आपल्याला एक शेप लागणार आहे. तर इम्पोर्टवर क्लिक करायचं आणि बघू शकता 2-3 वेळेस शेपवर क्लिक केलं, डाउनलोड इमेजवर तर 4 वेळेस 6 वेळेस शेप डाउनलोड झाला. ठीक आहे, इथून काय करू परत आपण आता इरेज कलरवर क्लिक करू आणि परत व्हाईट कलर इथून कट. आता झाल्यानंतर इथे काय करायचं, शेप इथे ॲड करून घेऊ आपण. आधी देवीचा फोटो ॲड करू, नंतर आपण शेप वगैरे मॅनेज करू व्यवस्थितरित्या. आता इथं इम्पोर्टवर क्लिक करायचं, इम्पोर्टवर क्लिक ब्राउझरवर क्लिक करायचं. आता तुम्हाला हे जर देवीच्या PNGचं फोल्डर पाहिजे असेल तर तुम्हाला आपचा याच्या आधीचा व्हिडिओ जाऊन बघायचा, ज्यामध्ये आपण देवीच्या 25 PNG दिले आहे, ते डाउनलोड कसं करायचं ते पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. आता इथे काय तुम्हाला जो कोणता फोटो आवडला तो ॲड करून घ्यायचा. जसं की मी हा फोटो ॲड करते इथं. फोटो ॲड केल्यानंतर ओके करू आपण. ठीक आहे, ओके केल्यानंतर आता याला काय करायचं, आपल्याला शेप्सच्या मागे घ्यायचं आहे. इथे घ्यायचं आपल्याला मधामध्ये, दोन्ही शेप्सच्या मधात. ठीक आहे, दोन्ही शेप्सच्या मधात घेतल्यानंतर इथे तुम्ही क्रॉप करू शकता किंवा इरेज करू शकता. तुम्हाला माहिती आहे की पिक्सेल लॅबमध्ये आपण व्यवस्थितरित्या इरेज होत नाही फोटो, कम्प्युटरमध्ये होऊ शकतो. तर आता इथे काय करायचं, आपल्याला क्रॉप केला फोटो, क्रॉप केल्यानंतर इथं थोडं वरती साईडला स्लाईड करायचं आणि ते शेप ॲड करून घ्यायचं व्यवस्थितरित्या. आता शेप ॲड केल्यानंतर आता इथं काय करायचं, सगळं लॉक करून घ्यायचं आहे. तिन्ही पण शेप लॉक, दोन शेप लॉक करायचा आणि देवीचा फोटोसुद्धा लॉक करून घ्यायचा. आता याला काय करायचं, टू फ्रंट करायचं याला टेक्स्टला. ठीक आहे. आता जे कोणतं तुमचं मंडळाचं नाव आहे ते तुम्हाला इथे टाकायचं. जसं की इथे टाकू आपण नवरात्र उत्सव टाकू, रँडमली असं कोणतं पण एक मंडळाचं नाव घेऊ आपण. पण इथून आता इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरवर क्लिक करू आणि ते आता आपल्याला मराठीमध्ये टाईप करायचं आहे. आपले जे काही मंडळाचं नाव असेल ते आपण टाईप करून घ्यायचं. तुम्हाला माहिती आहे की इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप्लिकेशन आपले MSचे फॉन्ट आणि श्रीलिपीचे फॉन्ट कन्व्हर्ट करण्यासाठी आहे. हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरला भेटून जाईल. आता इथे आपण आपल्या मंडळाचं नाव टाकू, जसं की नवरात्र उत्सव असं आपण एक नाव घेऊ. इथून Unicode to MS India font अशी बॉर्डर पट्टी दिसते, त्यावर क्लिक करायची, तर कॉपी करायचं, कन्वर्ट होऊन जाईल. आता काय करायचं, पिक्सल ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर इथून करायचं डिलीट, डिलीट केल्यानंतर इथे करायचं पेस्ट. आता हे झालं नाव पेस्ट. आता इथून आपल्याला फॉन्ट अप्लाय करायचं याला थोडं लहान साईजमध्ये करून घेऊ आपण व्यवस्थित इथं. ठीक आहे, इथे करू आपण ॲड. आता इथे काय करायचं, तुम्हाला फॉन्टवर क्लिक करायचं, इथे माय फॉन्टवर क्लिक करायचं आहे. माय फॉन्टवर क्लिक केल्यानंतर इथून लँग्वेज आपण इंग्लिश करून घेऊ आणि इथे फॉन्ट सर्च करायचं. जसं आपण इन्फिनिटी फॉन्ट अप्लाय करणार आहे तर इन्फिनिटी पण बघून घेऊ शकता. जर तुम्हाला MSचे करायचं असेल तर MS पण ॲड करू शकता. आणि जर तुम्हाला फॉन्ट पाहिजे असेल MS infinity किंवा गुगल फॉन्ट, हे सर्व फॉन्ट आपण आपल्या यूट्यूब चॅनलला दिले आहे. तुम्ही यूट्यूब चॅनल चेक करा पूर्ण, तुम्हाला भरपूर सारे फॉन्ट आपण प्रोव्हाइड केले. गुगल फॉन्टसुद्धा आहेत, श्रीलिपीचे पण फॉन्ट आहेत. तर यूट्यूबचे व्हिडिओ चेक करा आणि पूर्ण व्हिडिओ वॉच बघून घ्या. आता इथे आपण इन्फिनिटीच ठेवू. MSचे एवढे काही मला लोगोमध्ये ॲड करण्यासारखे वाटत नाही आहे फॉन्ट ते. ते बघू, तुम्हाला जे कोणतं आवडेल ते तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे, 12 हा पण चांगला आहे एक, पण आपण इन्फिनिटी 23 करून बघू. हा बघू शकता, हा चांगला दिसत आहे फॉन्ट. इन्फिनिटी 23 केल्यानंतर इथं नवरात्र थोडं स्पेस ॲड करायचं. नवरात्र झाल्यानंतर आता उत्सव, आता आपल्याला ॲड करायचं टेक्स्चर ॲड. इथं आपण व्हाईट करून घ्यायचं. तर आता टेक्स्चर ॲड करण्यासाठी काय करायचं, टेक्स्चरवर क्लिक करायचं, गॅलरीवर क्लिक करायचं. गॅलरी क्लिक केल्यानंतर ब्राउझरवर क्लिक करू. ब्राउझरवर क्लिक केल्यानंतर जे कोणते फोल्डर असेल ते तुम्ही तो ॲड करू शकता. जसं पिंटरेस्टमध्ये टाकले आपण टेक्स्चर, तर पिंटरेस्टमधून बघू शकता. आपण टेक्स्चर फाईलसुद्धा आपल्या चॅनलला दिली आहे, तर तुम्ही टेक्स्चर फाईल जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते व्हिडिओ पण तुम्ही बघून घ्या. यूट्यूबला सर्व व्हिडिओ अपलोड केले. आता इथे आपण ॲड करू, याच्यावर हे घेऊन घेऊ आपण टेक्स्चर. बघू शकता एकदम चांगल्या रीत्या टेक्स्चर ॲड झालं आहे. जर तुम्हाला इथून क्रॉप करायचं टेक्स्चर तर क्रॉप पण करू शकता. परत पिंटरेस्टचं फोल्डर ओपन करायचं आणि इथून ओके. किंवा इथं कलर जरी अप्लाय केला तुम्ही ग्रॅडियंट वगैरे ॲड करून तर ते पण बेटर राहील. जसं की मी तुम्हाला दाखवते इथून याला टेक्स्चर न ॲड करता, जसं की ह्या टेक्स्चर आपण डिलीट करू. नंतर कलरवर क्लिक करायचं, ग्रॅडियंटवर क्लिक करायचं, दोन कलर आपण सिलेक्ट करून घ्यायचे. जसं की हे बघा, हे कलर आहे. आता फर्स्ट जे कलर आहे ते आपण इथे लास्टचा जो कलर आहे तो आहे इथं येलो आहे. जर तुम्हाला कोणता चेंज करायचा तुम्ही कोणता पण सिलेक्ट करू शकता. हा जो व्हाईट कलर आहे याच्यावर क्लिक करायचं आणि इथून पण तुम्ही कलर सिलेक्ट करू शकता. जसं की आपण कलर सिलेक्ट केला तर बघू शकता इथे पण ऑप्शन आहे तुम्हाला वरच्या साईडला कुठपर्यंत आपल्याला लेन ठेवायची कलरची असं ऑप्शन आहे. ओके, आपण इथपर्यंत ठेवू आणि इथे करू ओके. ओके केल्यानंतर बघू शकता अशा टाईपमध्ये भेटते आपल्याला.
इथे भरपूर सारे ऑप्शन आहे, जसं तुम्ही जे तुम्हाला जसं सिलेक्ट करायचं तसं करू शकता तुम्ही. जसं की आपण थोडं इथे घेऊ. इथे बघू शकता मधात फोकस होणार, फक्त मधात व्हाईट कलर येणार, बाकी चारी पण साईडला येलो कलर येणार. तर भरपूर सारे सेटिंग असतात ग्रेडियंटचं. जेव्हा आपला एडिटिंगचा क्लास चालू करू आपण तेव्हा याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार त्या क्लासमध्ये. तर आधी तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण एडिटिंग पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स शिकवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहोत. तर ठीक आहे, असं इथपर्यंत आपण हे घेऊ, इथून करून टाकू. ओके ओके केल्यानंतर टेक्स्चर्स ॲड करून घेऊ. थोडी व्यवस्थित रिटेस्ट सेटिंग केल्या याच्यात तर होऊन जातात ह्या. आता आपण इथून टेक्स्चर्स अप्लाय करू, थोडं बॅक करू. ठीक आहे, टेक्स्चर ॲड केल्यानंतर इथून तुम्ही स्ट्रॉक वगैरे पण ॲड करू शकता. जो कोणता तुम्हाला स्ट्रॉक ॲड करायचा तुम्ही करू शकता, किंवा मग जर तुम्हाला इथून शॅडो वगैरे ॲड करायचं ते पण ॲड करू शकता. शॅडोचा पण ऑप्शन आहे. ओके, आणि जर टेक्स्चर याची जर तुम्हाला ब्राईटनेस वगैरे वाढवायची टेक्स्चरची, तर तुम्हाला आधीच त्याची ब्राईटनेस वगैरे वाढवून घेऊ शकता इथे टेक्स्चरची लाईटरूममधून. नंतर मग ते टेक्स्चर ॲड करू शकतो आपण. जसं की आपण दुसरं टेक्स्चर ॲड करू, ते थोडं ब्लॅकमध्ये वाटत आहे. ठीक आहे, हे बघू करून ॲड. ते फक्त टेक्स्चरच सिलेक्ट झालं, आपण टेक्स्टवर क्लिकच नव्हतं केलं. ओके, इथे झाल्यानंतर करू ओके, ब्राउझरवर क्लिक करून पिंटरेस्ट ॲप्लिकेशन ओपनचा फोल्डर. ओके, हे करून बघू. याच्यामध्ये पण फ्लॅश आहे बराच. हे बघू शकता कलर कॉम्बिनेशन हे पण छान वाटत आहे. आपण इथून डन करून घेऊयाला. आता खाली काय करायचं, तुमच्या गावाचं नाव टाकायचं तुम्हाला नाही का. आता काय करायचं, टेक्स्टवर क्लिक करायचं, इथे डिलीट करायचं आणि जे कोणतं गाव असेल तुमचं ते टाईप करून घेऊ. जसं की आपण नवरात्र उत्सव टाकला, मी एक फक्त नाव टाकून घेते खाली मंडळ. याची PLP file जर तुम्हाला पाहिजे असेल तर सांगते मी ती पण कशी डाउनलोड करायची. पण हे जे मंडळ नाव टाकते मी ते तिथं तुम्ही तुमच्या गावाचं नाव टाकलं तरी चालेल. जसं की मंडळ असं केलं आहे, त्यानंतर तिथे थोडं स्पेस मारू, दोन साईडला स्पेस ॲड करू थोडं. तर ओके ओके केल्यानंतर याला थोडंसं खालच्या साईडला ॲड करू आपण आणि इथे करू फॉन्टवर क्लिक. फॉन्टवर क्लिक केल्यानंतर याला ॲड करू आपण पॉपिन्स फॉन्ट ॲड करू. पॉपिन्स फॉन्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला जो व्हिडिओ आला आहे मराठी फॉन्टचा, त्यामध्ये आपण फॉन्ट दिले इथे, तर तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे, मंडळ इथे क्लिक करू आपण. जर तुम्हाला खाली कोणता शेप ॲड करायचा असेल तुम्ही खाली पण शेप्स ॲड करू शकता एखादा, किंवा याची जरी साईज मोठी केली तरी चालेल. जसं की आपण हे लॉक करू, फक्त हा शेप अनलॉक करू आणि याला थोडं खालच्या साईडला ओढू असं. ओके, असं केल्यानंतर इथे मंडळ हे शेप परत लॉक करून घेऊ आणि टेक्स्ट अनलॉक करू. जसं की मंडळ आपण खाली घेऊ, नवरात्र उत्सव पण थोडं खालच्या साईडला घेऊ. ओके, बघू शकता एकदम चांगल्यारीत्या आपले लोगो तयार झाले. आता जर तुम्हाला याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी ॲड करायच्या, जसं की जर तुम्हाला बेलची PNG वगैरे ॲड करायची असेल घंटीची, तर ते पण ॲड करू शकता, किंवा तोरणचं ॲड करायचं ते पण ॲड करू शकता इथून. जसं की आपण सर्च करू बेल PNG.
ठीक आहे, तर पिंटरेस्टला आपल्याला PNG तर भेटणार नाहीत, पण आपल्याला पिंटरेस्टला चांगला रिझल्ट भेटतो, त्यामुळे आपण पिंटरेस्टला सगळं मटेरियल सर्च करत असतो. जसं की ही, ठीक आहे, हे घेतल्यानंतर आपण इथं काय करायचं, डाउनलोड इमेजवर क्लिक करायचं. आता तुम्ही ज्या कोणत्या ॲपमधून किंवा वेबसाईटवरून बॅकग्राऊंड रिमूव्ह करता ते ओपन करून घ्यायचं. जसं की मी फोटो रूम ॲप्लिकेशन यूज करते आणि पिकविश पण वेबसाईट यूज करते. तुम्हाला जे कोणतं सोपं वाटेल ते तुम्ही यूज करू शकता. जसं की इथे बेल ॲड केली, आता याचं करायचं बॅकग्राऊंड रिमूव्ह. तर बॅकग्राऊंड रिमूव्ह झाल्यानंतर आता इथे करायचं ट्रान्सपरंटवर क्लिक. ट्रान्सपरंटवर क्लिक केल्यानंतर इथे करायचं शेअरच्या ऑप्शनवर क्लिक. आता होऊन झालं डाउनलोड. आता डाउनलोड झाल्यानंतर आपलं करून घ्यायचं पिक्सल ॲप्लिकेशन परत ओपन. पिक्सल ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आता इम्पोर्टवर क्लिक करायचं. इम्पोर्टवर क्लिक केल्यानंतर इथे बेलची PNG येऊन जाईल. आता त्याला काय करायचं, तर ओके करून घ्यायचं. ओके केल्यानंतर इथे बघू शकता बेलची PNG आली. आता हे ॲड कशी करायची हे बघा व्यवस्थितरित्या. आता आपण थोडंसं झूम करून घेऊ. इथे झूम केलं म्हणजे आपलं व्यवस्थित झूम करण्यासाठी इथे बघा एक ऑप्शन भेटतो वर प्लस, त्यावर क्लिक करायचं. आता काय करायचं याच्यामध्ये, आता ही जी हे सगळे टेक्स्टिंग वगैरे आपण लॉक करून घेऊ. त्याची PNG आहे ना बेलची, आता त्यावर सिलेक्ट करायचं आणि ते खालच्या साईडला ओढायची, देवीच्या मागच्या साईडला. ओके, देवीच्या मागच्या साईडला ओढल्यानंतर थोडंसं खाली आणखी घेऊ याला. Okay done. आता इथे आल्यानंतर इथे थोडीशी साईज लहान करून घ्यायची, याची साईज लहान करून घेऊ इथे आणि व्यवस्थितरित्या ॲड करून घ्यायची इथे. ठीक आहे, म्हणजे असं वाटलं नाही पाहिजे की ती ॲड केल्यासारखी, कारण की आपल्याला पिक्सल लॅबमध्ये व्यवस्थित इरेज करता येईल. जसं की आपण फोटोशॉपमध्ये ब्रश यूज करून नाही का क्लिअर करत असतो, तसं आपल्याला पिक्सल लॅबमध्ये ॲड करता येत नाही. आपण साईज लहान करून घेऊ. जर आपण झूम केलेलं असलं किंवा त्या ऑप्शनवर क्लिक असलं तर आपले जे एडिटिंग कॅनव्हासमधले जे हे येतं शेप्स वगैरे टेक्स्ट आपल्याला त्याला सिलेक्ट करता नाही येत, त्यामुळे हे अनलॉक करावं लागेल नंतरच आपल्या. आता फक्त इथून आपण झूम केलं आणि कुठे टच करायला गेलं तर होणार नाही, त्यामुळे त्याला अनलॉक करून नंतरच आपल्याला एडिटिंग करता येईल. जसं की आपण इथे ओके याला करू इथून ठीक, ओके करू इथून आणि परत याचं एक कॉपी लेअर तिकडच्या साईडला घेऊ, लेफ्ट साईडला. ओके, इथून करायचं कॉपी, थोडंसं व्यवस्थितरित्या करून घेऊ याला जॉईन. ओके, आता डन. आता झालं प्रॉपर. इथून करून घ्यायचं याला, डन करून घ्यायचं याला. आता डन केल्यानंतर इथे परत इकडच्या साईडला यायचं आहे आणि ही जी बेल PNG आहे सेकंडवाली ती पण इथे ॲड करून घ्यायची. ओके, आता याला करू आपण अनलॉक आणि डन. आता याला जर व्यवस्थितरित्या आणखी करायचं असेल तर तुम्हाला थोडा या साईडला ओढायचं देवीच्या साईडला आणि याला परत दुसरी PNG आहे बेलची ती पण देवीच्या मागच्या साईडला आपल्याला ॲड करायची. अशा प्रकारे ॲड करून घेऊ इथे, इकडे केली तरी चालेल. ओके, तर बघू शकता चांगल्यारीत्या हे पण लोगो तयार झाला. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला काही तोरणची PNG वगैरे ॲड करायची ते पण तुम्ही ॲड करू शकता, किंवा जर याची जर कॉपी लेअर करायची असेल तुम्हाला सेकंड, जसं की आपण ही लॉक करून घेऊ, ही अनलॉक करू. ठीक आहे, फर्स्टवाली. आता आपण झूम करू थोडंसं. झूम केल्यानंतर इथे काही अनलॉक करू परत आणि याला करू कॉपी. कॉपी केल्यानंतर ना आपण याला थोडंसं म्हणजे एक याच्यापेक्षा लहान लाईनमध्ये आपण दुसरी बेल घेऊ, दिसायला आणखी चांगलं वाटेल ते. ठीक आहे, आता या साईडला आपण करू त्याला ॲड, राईट साईडला करून घेऊ.
ओके, अशा रीत्या ॲड केल्यानंतर आता याला करू, इथून काय करायचं, याला पण घ्यायचं मागच्या साईडला इथे. ठीक आहे, आता याचीच करायची आपल्याला कॉपी. फर्स्ट लेअर लॉक करू, हे करू आपण कॉपी. कॉपी केल्यानंतर परत अनलॉक करायचं आहे, इकडे साईडला यायचं आहे, सॉरी लॉक करून इकडच्या साईडला यायचं आपल्याला लेफ्ट साईडला, आणि परत अनलॉक करून ही सेकंडवाली PNG पण ॲड करायची. जसं की आपण ही PNG add करून घेतो. तुम्ही डिस्टन्स थोडं लक्षात ठेवायचं आहे दोन्ही याच्यामधलं. आता बघू शकता एकदम चांगल्यारीत्या आपला लोगो तयार झाला आणि एकदम टॉपचा असा रिझल्ट भेटला आपल्याला फोनमध्ये सुद्धा. जर तुम्हाला याची PLP file पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर स्क्रीनशॉट काढायचा आणि डिस्क्रिप्शनमध्ये फर्स्ट नंबर व्हॉट्सअपच्या लिंकवर क्लिक करायचं आणि व्हॉट्सअपच्या लिंकवर क्लिक करून मला स्क्रीनशॉट टाकायचा व्हॉट्सअपला सबस्क्राईब केल्याचा, आणि तुम्हाला स्क्रीनशॉटच्या खालीच मेसेज टाकायचा आहे नवरात्र. ठीक आहे, नवरात्र मेसेज टाका, तुम्हाला या PLP फाईलची लिंक येऊन जाईल. आणि नंतर आपल्या त्याच्या व्हॉट्सअपच्या लिंकच्या खालीच आपल्याला इंस्टाग्रामची सुद्धा लिंक दिली, इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करून घ्या. इंस्टाग्रामला आपण डेली टिप्स अँड ट्रिक शिकवत असतो, ज्या की इन्स्टाला आणि यूट्यूबला ट्रेंडिंग असतात, त्या सर्व गोष्टी आपण तुम्हाला इन्स्टाला शिकवत असतो. सोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, टेलिग्रामला सुद्धा जाऊन जॉईन करा, कारण आपण ते डेली मटेरियल अपलोड करत असतो, जे की आपण यूट्यूबला व्हिडिओ पोस्ट करतो त्याचंच मटेरियल आपण टेलिग्राम चॅनलला पोस्ट करत असतो, तर टेलिग्रामला पण जाऊन जॉईन करून घ्या. आणि आता आपण इथे करून घेऊया एक बॅकग्राऊंड ॲड बॅक साईडला, इथे बॅक करू, बॅकग्राऊंड ॲड करून मी दाखवते तुम्हाला आपला रिझल्ट कसा आहे तर. ठीक आहे, इथून करू ओके, आणि याला करून घेऊ बॅक साईड. तर बघू शकता एकदम चांगल्यारीत्या आपण लोगो बनवला आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये आणखी काही गोष्टी ॲड करायच्या असतील तर तुम्ही इथून करू शकता. की हा पण डिलीट जरी केला तुम्ही पिंटरेस्टवरून कोणता जरी एक बॅकग्राऊंड ॲड केलं तरी चालेल, काही हरकत नाही. जसं की आपण आता डार्कमध्ये बघू थोडं. ठीक आहे, आपण हे घेऊन बघू, ते 1.1 रेशो सिलेक्ट करून याला करू बॅकग्राऊंडला डन. तर बघू शकता नंतर टॉपचा रिझल्ट आपला झाला आहे तयार इथे. तर आता तुम्ही बघू शकता मोबाईलमध्ये पण आपण एडिटिंग करू शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्याला 30 दिवसामध्ये 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे यूट्यूबचे. तर आपले 30 दिवसामध्ये यूट्यूबचे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले तर आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करणार आहे. तर लवकरात लवकर 1000चं टार्गेट कंप्लीट करा. तुमच्या एडिटर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर्स लवकर वाढतील आणि आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लवकरच लॉन्च करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.